किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणातील पारंपरिक पदार्थ घारगे. तर आपण आता साहित्य बघूया. हा भोपळा उकडून घेतलेला आहे, गूळ आहे, तांदूळाचं पीठ, ओलं खोबरं, मीठ, हळद, वेलची पावडर आणि तेल. तर आता आपण सुरू करूया. भोपळा मी हा उकडून घेतलेला आहे, म्हणजे काय होतं, ह्या साली काढायला बरं पडतं. ह्या भोपळा उकडून घेऊन साली काढायचे आहेत. हे आता आपण असं स्मॅश पण आता असं बारीक करून घ्यायचं आहे, स्मॅश करायचं आहे. ही आहे माझी व्हिडिओग्राफर, एवढी छोटीशी आणि छोटीशी आणि एकदम स्वीट अशी नात. ही माझा सर्व व्हिडिओ करते आणि अपलोड करायचं पण काम करते ती. तिच्यासाठी आता मी हे घारगे बनवते. आता आपण हा घालायचा आहे भोपळ्याचा किस, त्यात घालायचा आहे पाऊण वाटी गूळ, थोडीशी हळद, ओलं खोबरं, तांदूळाचं पीठ आणि आता ह्याला चांगली वाफ यायला द्यायची. पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे असे प्लॅस्टिकच्या पेपरवरती किंवा गावाला केळीच्या पानावर असे थापून घेतात. घारगे आपण तळतो. तर घारगे नेहमी ना जरासे जाडच लिपावे, कारण का ते वड्यांसारखे पातळ नाही लिपायचे. नेहमी घारगे हे जरा थोडेसे जाड लिपायचे, जेणेकरून ते छान फुगतात आणि आतमधून एकदम खुसखुशीत राहतात. आपल्या कोकणामध्ये ना अष्टमीला सवाशीण कुवारीण सांगितलेली असते आणि तेव्हा पुरणपोळी करतात आणि तेलकट काहीतरी तळलंच पाहिजे, म्हणून हे घारग्यांचाही नैवेद्य दाखवावाच लागतो. त्यामुळे हे आपले अष्टमीला घारगे आता तयार होत आहेत.
पारंपरिक आणि गोड भोपळ्याचे घारगे.